नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी एकटा नाही आहे, तर माझ्यासोबत आहेत माझे जिगरी दोस्त आणि आम्ही चाललेलो आहोत महाराष्ट्राच्या विदर्भातल्या एकमेव थंड हवेच्या ठिकाणी चिखलदरा फिरायला. खूप मजा येणार आहे. पण आजचा व्लॉग सुरू करण्याआधी जर तुम्ही याआधीचा चिचाटी वॉटरफॉलचा व्लॉग नसेल बघितला तर नक्की बघून घ्या.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. अं, काल आपण चिचाटी वॉटरफॉलला गेलो होतो सगळे आणि आज इथे पचमढीला आहो, सॉरी चौरा कुठे आहो आपण, चिखलदऱ्याला आहो, पचमढी इथे तोंडात.
चिखलदऱ्याला आम्ही.
आणि आज आपण पूर्ण स्पॉट फिरणार आहोत. इच्छे सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघत आहोत. तुम्ही जर चिचाटी वॉटरफॉलचा व्हिडिओ नसेल पाहिला तर पाहून घ्या.
आग्राची विनंती.
चिचाटी वॉटरफॉलचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर तो पाहून घ्या. आणि या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे आता जे पॉईंट्स आहे चिखलदऱ्याचे ते सगळे फिरणार आहोत.
हेलो गाइस, अभी हम घूमने जा रहे हैं, अभी देखने जा रहे हैं स्पॉट और अभी थोड़ा नाश्ता करना है.
अभी अभी नाश्ता करने जा रहे हैं.
मुझे मॅगी पसंद है तो मैं मॅगी
ए एक मिनिट, मराठीत बोल, मराठीत आहे आपला. आम्ही नाश्ता करायसाठी चाललेलो आहोत.
तर मला मॅगी खूप आवडते, तर
ज्यांना जे जे आवडते ते ते खायचं आहे आणि मग इथनं जायचं आहे समोर पॉईंट्स पाहायसाठी चिखलदऱ्याचे.
चिखलदरा ये.
यांचे ड्रेस बघा, कॉम्बिनेशन सगळ्यांचे फ्रॉक घातलेले आहे.
सगळ्यांचं दाखव, सगळ्यांचं दाखव.
Please sit here and have some breakfast. मेरे को भी डोसा, मी पण डोसा घ्या. असं आणत होतो मी. खा डोसा खा आता.
नाही नाही, येऊ दे ना.
एक डोसा बनायसाठी पाच मिनटं लागते. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, अर्धा तास. <laughs> आणखी बाकीचा आम्ही.
माझी ना.
म्हणजे डोसा कसा आहे? डोसा कसा आहे? डोसा कसा आहे? कसा आहे? मला ट्राय करून पाहू दे. हा सांबार नाही का गोड लागत आहे. डोसाची टेस्ट चांगली आहे.
नाश्ता करून आम्ही देवी पॉईंटकडे निघालो.
हा तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत देवी पॉईंट जवळ. इथे मेला लागलेला आहे. समोर हॉर्स रायडिंग आहे, कार वगैरे आहे छोट्यावाल्या आणि इथून रस्ता आहे देवी पॉईंटसाठी. आता आपण आतमध्ये जाऊया. हे माझे मित्र सगळे आलेले आहे, जमलेले आहे आणि आता आम्ही सगळे सोबत मिळून आतमध्ये देवी पॉईंटला जात आहोत.
या ठिकाणी मला हॉर्स रायडिंग, डर्ट बाईक, आकाश पाळणा यासारख्या गोष्टी पाहायला मिळाल्या. चिखलदऱ्यातलं एकमेव महत्त्वाचं ठिकाण म्हणजे देवी पॉईंट आणि त्याच्या खाली असलेलं Bhimkund. इथे देवीचं मंदिर आहे आणि असं मानलं जातं की पांडवांनी वनवासात असताना इथे वास्तव्य केलं होतं.
बापरे,
इथे खूप शांतता आहे. सोबतच या जागेला धार्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. कुंडात पाणी स्वच्छ दिसतं आणि आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे.
मित्रांनो, हा असा आहे देवी पॉईंट. इथे झरणा आहे, तिकडे मंदिर आहे आणि इथे एक ब्रिज आहे वरून जायसाठी. आणि हे पाणी इथे जमा होऊन तिकडे खाली असं झरण्यासारखं पडतं. वर जाऊया, इथे वर पण काहीतरी आहे बघा. वर फक्त एवढंच आहे. इथून हा व्ह्यू दिसतो आहे बघा. तिकडे खाली गाव आहे. मित्रांनो, हा होता देवी पॉईंट आणि याच्यानंतरच्या पॉईंटवर आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहोत. बॅक साईडला किल्ला आहे आणि इथे समोर बघा किती छान दृश्य आहे. हे बघा, इथून खाली पूर्ण दरी आहे आणि हे ढग आहे समोर. मित्रांनो, इकडे आमचा एन्जॉय करून झालेला आहे. आता मी चाललो आहे तिकडे किल्ल्याकडे. समोरच इथून किल्ला आहे. गिरावी ना सीट मार द्या.
माहिती का, दहा वर्ष झाले. दोघांचीच काढत जा, म्हणजे दोघंच मित्र दिसते.
आम्ही आता किल्ल्याकडे समोर चाललेलो आहोत. समोरच किल्ला आहे, गाविलगडचा किल्ला आहे आणि आतमध्ये जाण्याची पंचवीस रुपये तिकीट आहे. याआधी मी गेलेलो आहे आतमध्ये. हे बघा, हा किल्ल्याचा परिसर आहे. तिथून वीस पंचवीस रुपयाची तिकीट काढून आतमध्ये जावं लागतं. इथे मधात बॅरिगेट लावले आहे, तिकीट काढायची आणि आतमध्ये जायचं. हा एवढा परकोट आहे किल्ल्याचा. त्याच्यानंतर आणखी ट्रेक करून आतमध्ये एक तिकडे किल्ल्याचा भाग आहे. त्याच्या
आपण आलो आहोत ऐतिहासिक गाविलगड किल्ल्यावर. हा किल्ला चौदाव्या शतकात बांधला गेला होता आणि आजसुद्धा इतिहासाची साक्ष देतो. इथे तुम्हाला जुन्या वस्तूंचे अवशेष, भक्कम तटबंदी आणि काही तोफा पाहायला मिळणार. इथे उभे राहिल्यावर त्या काळातल्या राजा महाराजांची आठवण येते. इतिहासाची आवड असणाऱ्यांसाठी हे ठिकाण खूप महत्त्वाचं आहे. किल्ल्यावरून आजूबाजूच्या दरीचं आणि निसर्गाचं खूप सुंदर दृश्य दिसतं.
चला चलो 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 चला नेक्स्ट पॉईंटवर जाऊया आता. आता यानंतरचा आपला जो स्पॉट आहे तो आहे मोजरी पॉईंट आणि आता तिथे आपण जाणार आहोत. हे आमचे ड्रायव्हर दादा आहे, यांना भूक लागली, मॅगी खात आहे. आपण आता आलेलो आहोत मोजरी पॉईंटला. प्रत्येक पॉईंटचे आपापले एक वैशिष्ट्य असते स्पेशल. इथे चिखलदरा नावाचं असं बोर्ड म्हणजे नाव लागलेलं आहे मोठं, जिथे ब जिथे बसून लोक फोटो काढत आहेत. आणि आपण याआधी त्या साईडला होतो, किल्ला जो होता तो त्या साईडला होता. खाण्यासाठी बरेचसे दुकान आहे इथे, तिथे पण होते. बाकी व्ह्यू वगैरे म्हटलं तर सेम आहे, जसा तिथून दिसत होता तसा इथून दिसत आहे. आणि भीमकुंडचा जो पॉईंट आहे तो स्पेशल आहे, कारण की तिथे असं झरा पाहायला मिळतो. इथून तोच नजारा आहे जो आपण तिथून पाहिलेला होता. तर तुम्ही हा स्किप पण करू शकता पॉईंट, आणि काही प्रॉब्लेम नाही. इथे येऊन फोटो पण काढू शकता तुम्ही. I love Chikhaldara लिहिलेलं आहे इथे. आम्ही हरिकेन पॉईंटला जाऊन आलो, पण तिथे पण सेमच होतं जसं आपण या आधीच्या पॉईंटवर गेलो होतो तसंच दृश्य पाहायला मिळालं तिथे. आणि सध्या आता आम्ही आलो जेवण करायला गुरुदेव धाबा. इथे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे हा, म्हणजे धाबा आहे. आणि इथे आम्ही जेवण करून समोरचे पॉईंट पाहणार आहोत. आणि सगळ्यात जास्त मला जो पॉईंट आवडेल तो Bhimkund पाहायला आवडेल. तिथे झरा आहे, सगळे बसलेले आहेत जेवण करायला मोठ्या टेबलवर. त्याच्यानंतर कोणत्या पॉईंटवर जाणार आहोत?
पंचबोल पॉईंट आहे
आणि एक Bhimkund उरलेला आहे.
आणि Bhimkund.
आता आमचे जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत भीमकुंडला इथून. मित्रांनो, आपण आलेलो आहोत पंचबोल पॉईंटवर. यानंतर आपण जाणार आहोत भीमकुंडला. या प्लेसवर तर मी फर्स्ट टाइम आलेलो आहो, म्हणजे माहीत नव्हतं मला हा पॉईंटबद्दल.
अशी माहिती मिळाली आहे की एकदा आवाज दिला की पाचदा तो आवाज रिपीट होतो.
अच्छा, म्हणून म्हणून या पॉईंटला पंचबोल असे पॉईंट म्हणतात बहुतेक. आता तिथे गेल्यावर आपले मित्र जे आहे ते आवाज देतील, आपण बघू त्यांचा खरंच पाचदा आवाज येतो की नाही.
बंदर पण आलेले आहे उड्या मारासाठी. बंदर दाखवू शकता. दुरून दुरून इथं फॉरेनर आले, वेगळ्या वेगळ्या जाती प्रजातीचे. समोरचे दाखव ना फॉरेनर कपडे कुपडेवाले.
हे आहे का
हे बघा, हे हे ऑस्ट्रेलियाचे हाफचड्डीवाले. आणि समोर दाखवा अजून. नमस्कार मित्रांनो, आपण दोन मिनिटाच्या ब्रेक नंतर वापस आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आपण खूप मोठा लंबा जो रस्ता होता त्याचे एक शॉर्टकट बनवलेला आहे. बघू शकता शॉर्टकट खूप कठीण आहे आणि खूप अडचणी आणि इकडे बघू शकता तुम्ही धुके वगैरे.
शॉर्टकट कठीण आहे का? ह्या रस्त्यावर खडे आहे आणि त्यामुळे घसरू पण शकतो आपण. ओ my God, मी घसरत होतो आता. पकड पकड पकड. ए थोडं सावकाश आहे हा. सीधा मेरे गले में. हे बघा, हा असा खडतड रोड आहे, म्हणजे रस्ता आहे, पायवाट आहे. इथून आपल्याला खाली जायचं आहे त्या पॉईंटकडे. पॉईंट त्या साईडला आहे. तिथून आवाज दिला की पाचदा आवाज येतो असं म्हणतात. आपण तिथे गेल्यावर बघू काय आहे ॲक्च्युअल कंडिशन. या रस्त्याने तर आम्ही आलो, पण ॲक्च्युली इथून बघा किती डीप आहे.
नाही नाही, आता तर शब्द नाही राहिले आपल्या जवळ.
सगळ्यांचे सगळे इथून उतरू नाही शकणार. मुलं तर उतरून जाणार, पण ज्या मुली आहेत त्या कशा उतरणार. हे बघा, हे तर चाललेले आहे खाली. आता यांच्या मागे मी सुद्धा जाऊन बघतो. थोडं सावकाश जावं लागणार, नाहीतर पाय जर घसरला तर सरळ खाली. तो रस्ता खूप लांब होता, सिमेंट रोड जो जो होता. हा शॉर्टकट आहे, पायवाट, पण डीप आहे. बाकीचे मित्र आपले वरच आहे तिथे, तिथून खाली यायचे आहे. हा आहे पंचबोल पॉईंट. खूप गर्दी आहे इथे. बंदर कोण आवाज देते रे? आवाज जाना. झरा झरा तर झरा तिथे छोटा होता.
आधी तू एकदा आवाज दे, पण हवा.
पवन नाही, एक पण वेळा आवाज नाही आला रिटर्न.
नाही ना बे, हा नाही तो इको पॉईंट नाही हा.
नाही हाच आहे पंचबोल पॉईंट, पण धुकं बढिया आहे ते बघ. नाही आला रिटर्न आवाज, नाही आला.
नाही काय
हम्म.
पांडा मग दोन आवाज येते.
एक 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 आपण निकालते ना.
नाही नाही. ए सगळे म्हणा, सगळे सोबत म्हणा.
इकडे देखो, मी बनवतो.
चालू आहे, चालू आहे.
मग मी नाही तर ना.
अरे बापरे, त्या रस्त्यावरून आम्ही वर आलो, थकले.
थाटून घे.
यानंतरचा आपला भीमकुंडाचा स्पॉट आहे. तर आपण आलेलो आहोत आपल्या शेवटच्या स्पॉटकडे, भीमकुंडकडे. आणि इथून जात आहोत आम्ही. आपली गाडी तिथे ठेवलेली आहे. समोर एक पवनचक्की आहे आणि हा रस्ता जात आहे भीमकुंडकडे.
जात आम्ही असे आहोत, आम्ही जात असे आहोत पायी पायी.
<laughs> हा पायी पायी. ज्या फोर व्हीलर्स आहे छोट्या वगैरे त्या जाऊ शकतात, मोठ्या ट्रॅव्हलर्स पण जातात, पण आमच्या ड्रायव्हरनी तिकडे ठेवलेली आहे.
खूप आगाऊ आहे, लुच्चा आहे आमचा ड्रायव्हर, म्हणून तो आम्हाला जाऊ नाही देत आहे.
<laughs>
त्या कोने में
हे बघा ह्या पायऱ्या आणि समोर तिथे तळासारखे दिसत आहे मोठं पॉन्ड आणि Bhimkund आहे तिथे. आणि जो झरा म्हटलं होता भी भीमकुंडचा तो हा आहे.
तोही फेमस
हे बघा किती खाली आहे, खूप डीप आहे. इथून तुम्हाला दिसणार ना व्हिडिओमध्ये, पण बराच डीप आहे. आणि हा आहे भी Bhimkund, हा आहे तो झरणा.
जेव्हा जास्त पाणी राहत असेल दिसत असेल तर तो
हम्म
खेपाना पूर्ण लाईनीनच निघते वाटतं खेपाना.
भैया.
आता सध्या पाऊस बंद आहे म्हणून त्याचा फ्लो कमी आहे, नाहीतर खूप छान दिसतो हा वर.
हो हो, माहित आता पाणी कमी आहे म्हणून.
खूप मस्त पाणी पडतं वरून खाली असं असं पूर्ण खाली पहा वाहत आहे.
वरतून
इथं खाली नाही का वाघ येतात पाणी प्यायसाठी खाली. वाघ रात्रीच्या वेळेस येतात, आता नाही येत.
खूप चांगलं वाटेल आपल्याला.
आणि पावसाच्या वेळेस माहित आहे का, हे जे दिसतंय हा एरिया हा पूर्ण इथून पूर्ण झरे राहतात असे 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 पूर्ण झरे.
म्हटलं जातं की महाभारतातील भीम या शक्तिशाली योद्ध्याने कीचक नावाच्या राक्षसाचा वध केला. वधानंतर भीमाने आपले हात या कुंडात धुतले, ज्यामुळे या ठिकाणाला Bhimkund नाव मिळाले.
मित्रांनो आपला शेवटचा पॉईंट राहिलेला होता एक, आणखी डर्ट बाईकचा पॉईंट आहे. इथे सगळे डर्ट बाईक चालवत आहे. <laughs> बसू का? यस, चलो चलो चलो, let's go.
तर मित्रांनो, आजचा हा आपला व्लॉग इथे ह्या डर्ट बाईकच्या डर्ट बाईकच्या पॉईंटवर आम्ही संपवतो आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेलच. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.